कुठं जायचं तुला? हां, घुम द्यायचं ना? चला मग.
नमस्कार मंडळी, चला तर आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर तुम्ही म्हणताल आता सकाळ सकाळी ही काय गडबड, टिफिन का भरताय? आता आज आम्ही कुठे चाललोय हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळलंच आणि कशासाठी चाललोय हेही कळेल. आज सुट्टी येतं म्हणलं चला जाऊया कुठेतरी. चला मग तुम्हालाही घेऊन जातो आम्ही तिथे. चला आमच्यासोबत आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा.
साईशू, जायचं आपल्याला. चल, कुठं जायचं बरं? कुठं जायचं? हा, दर्शनाला. ओके. आज कुठं जायचं आपल्याला? जय बाप्पाला. बरं चला मग आपण जाऊ आज जय बाप्पाला बरं का. चल मग उठ, चल चल चल, लेट झाला आपण. चल यायचं ना? चल लवकर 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 चला. कशावर जायचं आपल्याला? बुलेटवर. ओके चलो.
चला म्हणजे आता आवरलंय आपला. चला मग आता कुठे चाललंय, चला तुम्हालाही नेतो तिथे.